गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी, मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मग काय तुम्हाला माहिती आहे, मी आहे सध्या आमच्या मुर्डे या खेडमधल्या गावी, खेड या मुर्डेमधल्या गावी <laughs> कसं वाक्य बोलायचं, मुर्डेमध्ये आहे मंडळी. आणि आता आलो आहे आपण बडवेबाबांच्या वाड्यात शेण घ्यायला, कारण जरा सारवायचं होतं. तर बोललो चला शेण घेऊया मस्तपैकी. यांनी बघा इथे काहीतरी काहीतरी पेरलं वाटतं. हो, इकडे भाज भाजव भाजवण वगैरे झाली आहे. काय काय लोकांचं नांगरून पेरून पण झालं आहे. कारण मिरुग निघाले होते ना, मिरुग नक्षत्र निघालं होतं ना पंचवीस तारखेला, सॉरी मिरुग नाही, रोहिणी, रोहिणी नक्षत्र. तर त्या ह्याच्यात पेरतात काय. आता ह्यांची नांग इथे नांगरणी वगैरे बाकी आहे. आता मस्त की फिरतोय. काय सध्या आता काय काम नाही, ऑफिसचं काम आहे तेवढंच. मस्त वाटतं सगळं सगळं वातावरण छान वाटतं. इकडे बाबांच्या वाड्यात आलोय आपण, दूध काढतात बाबा.
खीर ठेवला भरून आता. ती आणली, मग फोन केला, मग मी बाथरूमला गेलो होतो.
हो, केलेलं मी आईंना फोन.
काय माहिती नाही. बरे आहो ना? तब्येत बरी आहे ना आता?
हो हो आता बरी आहे.
व्यवस्थित झालं ना सगळं ते?
हो हो अजून नळी काढायची आहे, नळी आतमध्ये का ठेवली आहे ना, ती काढायची आहे.
हां हां, तेच नंतर काय काय हे माझी अशी गडबड लावून आहे कामातनं मला काय जमन आहे.
नाही नाही, बरोबर आहे, ते एवढं घराचं बघायचं.
हे बघा मंडळी, आता समीक्षाने कॅनलला पाईप जोडून जोडून पाणी आणले. आता भेटलं व्यवस्थित पाणी. हा जोडतो जोडतो, एक मिनिट, बस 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 थांब. मंडळी आता आमच्याकडे सारवण्याचं का सारवण्याचं प्रक्रिया चालू झाली आहे. <laughs> समीक्षाचं खूप आवडतं काम आहे ते. आताच कॅनलवरनं पाणी आणलं, कॅनलचं पाणी घेतलं आतमध्ये पाईप टाकून. आणि आता हे बघा तिकडे शेण आणलं आहे बडबे बाबांकडनं. आणि आता इथे शेणकोला बनवून सारवायचं आहे. समीक्षाने ज्या शेवया बनवल्या होत्या ना मुंबईला, ते गव्हाच्या, त्याच्यात मस्त की इथे खीर केली आहे इथे समीक्षाने मस्तपैकी.
गव्हाच्या. आईने गरम आहे, गरम.
देवा तुम्ही
ए तनू, दे प्लेट.
एक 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 एक
काय केलं खीर?
शेवया गरम आहे, गरम गरम. आता बघा मस्त इथे सारवले पण छान झालं सारवून.
बघितलेलं.
जेवायला इथे मस्तपैकी सुकट आणि फणसाच्या बिया टाकून भाजी केलेली आहे, भाकरी आहे इथे मस्त तांदळाची, कांदा आहे, भात आहे, याच्यात काय डाळ असेल मला वाटतं ना, डाळ आहे.
डाळ तरी दे. आणि हे बघा, आम्ही मित्रांनो टीव्ही बघतोय.
आम्ही सगळे बसलो जेवायला आणि हे बघा टी व्हीचा आनंद घेतात इकडे.
रशी लंबाडे.
हा इथे बसलो होतो मस्त मंडळी, जरा गरमीतनं थोडासा छान हवा. आता सा आता काय संध्याकाळ झाली आहे, आज कुठे बाहेर गेलो नाही काय नाही, मस्त छान हवा येते आणि बरं पण वाटतंय, एकदम आल्हाददायक वाटतंय. हा आपल्याला आता काम करायचं आहे म्हणा, काम करत होतो थोडा वेळ, बोललो बाहेर आलो, आतमध्ये गरम व्हायला लागलं मग बाहेर आलो. चला आता बॅक टू पॅव्हेलियन, परत काम करायला जायला पाहिजे. छान ना संध्याकाळचं सगळं वातावरण मस्त असं. हा हवेची झुळझुळ झुळझुळ हवा.
छू
अरे ओरिओला काय आलं, असा कसा आवाज काढायला लागले?
छू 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 छू
ती चिडवते त्यांना वाटतं, समोरनं कुत्रे भुंकतायत ना त्यांना चिडवते.
छू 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 छू. वरतून
कशी करत ओ. तर मंडळी आता झालं आमचं जेवण बिवण झालं आणि बसलो इथे, आणि दक्ष पण आहे माझ्यासोबत बसलाय. एका व्हिडिओचा आपण एडिटिंग करत होतो आपल्या, जो तुम्ही जो तुम्ही एपिसोड बघितलात ना हरिहरेश्वरमधला, हरिहरेश्वरचं दर्शन घेऊन जी प्रदक्षिणा पूर्ण केली ना, त्या एपिसोडचा आम्ही एडिटिंग आज आत्ता करतोय मंडळी.
सांगू का?
आता तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ काला असेल आणि आता आम्ही जो आजचा जो व्हिडिओ आम्ही शूट करतोय तो तुमच्यापर्यंत कधी पोहोचेल काही सांगू नाही शकत मंडळी, कारण आपले ऑलरेडी मला वाटतं मी तुम्हाला सांगितलं होतं ना आत्तापर्यंत तीनच व्हिडिओ अपलोड झाले आणि एकही कंटेंट मी डिलीट नाही केला मंडळी, डिलीट नाही केला किंवा ट्रिम नाही केला, काही नाही केलं, जसे आहेत तसेच एपिसोड तुमच्यापर्यंत टाकलेत ना, त्यात म्युझिक ॲड केली आहे. कारण मला मंडळी खूप एकही म्हणजे प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत पोचवायची होती, कारण मी अशी कुठलीच गोष्ट त्यात गोष्ट अशी काही वाईटच आली नाही जी आपण चित्रित केली ती वाईट आहे, अशी गोष्ट काही स्किप करण्यासारखी होत नव्हतीच. आणि तुम्हाला ती गोष्ट दाखवावी म्हणून मी कुठलीही गोष्ट एडि हे न करता, भले आपले वाघ भाग वाढत जाऊ दे, अजून किती भाग येतील, आता किती भाग होतील काय होत आहेत काय माहीत नाही, तुम तुमच्यापर्यंत ते आधी पोचतील म्हणा, हा माझा व्हिडिओ तो त्याच्याहूनही लेट पोचेल तुमच्यापर्यंत. पण मंडळी बघा आता तुम्ही आवर्जून बघा ते मागचे व्हिडिओ सगळे जाऊन तुम्ही बघा, प्रत्येक पुन्हा पुन्हा बघा. आम्ही खरंच खूप छान तुमच्यासाठी मेहनत केली आहे त्या, तुम्ही आवर्जून बघा. आणि आज मंडळी एवढा आता मी हा एपिसोड जो आम्ही आजचा जो दिवस आहे ना आमचा गावातला खेडमधला हा दुसरा दिवस आहे. तर मंडळी आज आपले सबस्क्रायबर देखील फटाफट वाढले, जा जास्त जलद गतीने वाढले. आज जे मी व्हिडिओ टाकले ते शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला खूप आवडले असतील. तर मंडळी असंच साथ ठेवा आमच्यासोबत. आणि तुम्ही जर मागचे व्हिडिओ जर बघितले नसेल, आपली जी ट्रीप आहे, आपली जी जी सिरीज आपण केली होती, केली आहे, जी आपण मुंबईवर मुंबई, त्यानंतर पाली, त्यानंतर मग आपण निजामपूर मार्गे, त्यानंतर दिवेआगार, श्रीवर्धन, श्रीवर्धन नाही राहिलं आपलं, बघू नेक्स्ट टाईमला हरिहरेश्वर, त्यानंतर बागमांडला, कोंडमांडला मार्गे आपण नंतर आंबेत मार्गे, मंडणगड मार्गे खेडला पोचलो. तर हा सगळा प्रवास खूप चांगला होता, आमच्यासाठी खूप छान होता. तर तुम्ही आवर्जून बघा, इतरांपर्यंत पोचवा. आणि मंडळी, तुम्ही आपले व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू उद्या सकाळी पुढच्या भागात. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.
Bye.